Sandeep Naik यांचा विजय पक्का. महाविकास आघाडी सरकारमध्ये Sandeep Naik यांना मिळणार वजनदार कामगिरी करण्याची संधी. Jayant Patil यांची जाहीर सभेत घोषणा. 151 बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार Sandeep Naik यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत बोलताना प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी असा ठाम विश्वास व्यक्त केला की Maharashtra त महाविकास आघाडीच सत्तेत येणार. पक्षप्रमुख शरद पवार यांच्या माध्यमातून नवी मुंबईच्या विकासाला आणखीन चालना देण्यासाठी Sandeep Naik यांना महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये Maharashtra त वजनदार कामगिरी करण्याची संधी आम्ही देणार.
या नव्या मुंबईचं गतवैभव पुन्हा आणून देण्याचं काम Sandeep नाईकांच्या मार्फत शरद पवार साहेब करतील आणि Sandeep Naik यांना Maharashtra त आमच्या सरकारमध्ये वजनदार काम करण्याची जबाबदारी आम्ही सगळे देऊ, हा विश्वास या निमित्तानं आपणा सर्वांना देतो.
Jayant Patil यांनी सांगितलं की Sandeep Naik एक सक्षम, सुशिक्षित आणि शहरासाठी त्यांच्यामध्ये असलेली तळमळ पाहता नक्कीच मतदार त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करतील.
Sandeep Naik हे 100% या मतदारसंघात विजयी होतील अशी आमची खात्री आहे. ज्या पद्धतीनं त्यांचं ऑर्गनायझेशन नेटवर्क आहे, लोकांशी संपर्क आहे, आमचे सगळे जुने राष्ट्रवादीचे सगळे नेते कार्यकर्ते Sandeep Naik यांना पूर्ण सपोर्ट करतायत आणि त्यामुळं Sandeep Naik नक्की विजयी होतील असं मला वाटतं. नव्या मुंबईच्या विकासाला अतिशय चांगली गती देतील. तरुण नेतृत्व आहे, उत्साही नेतृत्व आहे, नव्या नव्या कल्पना मांडण्याची आणि ते अंमलात आणण्याची त्यांची पूर्वीचीच पद्धत आहे. ते नक्की या शहराचा चेहरा बदलण्यासाठी आमदार म्हणून विधानसभेत चांगलं काम करतात.
पुढे त्यांनी मतदारांना असं देखील अपील केलंय की यावेळी Sandeep Naik यांच्यासारख्या नवीन चेहऱ्याला बेलापूरच्या खुंटलेल्या विकासाला गती देण्यासाठी संधी नक्कीच द्यावी.
मतदारांना एवढंच अपील करतो की आता चेहरा बदला, नवा Sandeep नाईकांचा चेहरा पुन्हा एकदा Maharashtra च्या विधानसभेत आपण पाठवा आणि खुंटलेला विकासातला अडथळा दूर करा आणि Maharashtra च्या विधानसभेत एक नवा सज्जन आणि सर्वांना बरोबर घेऊन चालणारा नेता पाठवा.